नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अकरा मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे सहाशे सात क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे बावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोनशे साठ रुपये, सॉरी कमीत कमी दर मिळाला बारा हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला दोन हजार तीनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकावन्न, तर जास्तीचा दरसुद्धा अकरा हजार एकावन्न रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.